हॅलो एव्हरीवन, जर चॅनलवर नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो सोसायटीमध्ये, कारण तिथे होती हस्ताक्षर स्पर्धा, म्हणजेच की हँडरायटिंग कॉम्पिटिशन. तर मी आणि माझा भाऊ द्वित आम्ही दोघेजणं दुपारी 1 वाजता स्पर्धेला गेलो. तुम्ही बघू शकता आम्ही इथे हस्ताक्षर काढतोय.
काय बोलत होते तुम्ही, परत बोला.
Aastha Tandel bloggers, फक्त ब्लॉगर्स तर मग CA ची पण एक्झाम द्यावे, ब्लॉगर्स आहेत ते आमचे. चॅनल आहे Aastha Tandel, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि त्यांचे जे ऑनर आहेत ते फॉलोअर ते वाढवा. माझे पण आता सिंगिंगचे माझ्या न्यू
ही बघा, गीतू आता डब्बा फोडायला चाललेली आहे. तर बघूया ती आता डब्बा फोडते की नाही ते. तिने डब्बा फोडलेला आहे.
हाय कर.
आता आमची अवनीबाई चाललेली आहे डब्बा फोडायला. डब्बा सोडून भलतीच ठिकाणी चालली आहे ती. ही आहे आना, ही माझी फॅन आहे आणि तिला माझे व्लॉग खूपच आवडतात. ती माझे सर्व व्लॉग बघते. हा बघा आमचा उर्विक, नेहमी सर्व व्लॉगमध्ये रडतच असतो. आता आमचे अण्णा चाललेले आहेत डब्बा फोडायला. बघूया ते डब्बा फोडतात की नाही ते.
फाऊल, अन्नाचा फाऊलच गेला. आता हे दीपक बाबा चाललेले आहेत डब्बा फोडायला. ते डब्बा सोडून भलतीच ठिकाणी गेले. आता निखिल दादा चाललेला आहे डब्बा फोडायला. बघूया डब्बा फोडतो की नाही. फाऊल, त्याचा सुद्धा फाऊल गेला. हा बघा वंश सुद्धा फोडायला चाललेला आहे डब्बा. हा बघा आता चाललेला आहे लवेश. बघूया तो आता डब्बा फोडतो की नाही. फारच जवळ होता डब्याच्या. हा आहे वेदांत दादा. त्यानंतर हा बघा हर्ष, तो लाईटवर बघतोय वरती, कारण लाईटच्या फारच जवळ होता डब्बा. फारच डोकं चालवलं आहे ह्याने. बघूया आता काय करतो. छान प्रयत्न होता. त्यानंतर हा चैतन्य, बघूया आता डब्बा फोडतो का. चांगलाच प्रयत्न होता ह्याचा देखील. हा आहे कृष्णा दादा, बघूया आता. चांगलाच प्रयत्न होता. हा बघा तन्मय, तन्मय देखील लाईटवर बघतोय.
चांगलाच प्रयत्न होता त्यांना.
आता मंगू मामा चाललेला आहे डब्बा फोडायला. बघूया. मामाने तर काठीच मोडली. हा बघा आता चाललेला आहे हर्ष. ह्याला फारच मस्ती आहे, तो सरळ जातच नव्हता. त्यानंतर दक्ष, दक्ष किती फास्ट फास्ट चालतोय बघा, खूपच जवळ होता. हे कोण आहेत बरं? हे सुद्धा आमच्या गावातले काकाच आहेत. बघूया ते आता फोडतात की नाही ते. चांगलाच प्रयत्न होता हे सुद्धा. बघूया आता बाबा फोडतात की नाही ते.
हा आमचा अजित मामा. मामासुद्धा भलतीच ठिकाणी चालला होता. मामाचा गेलेला आहे फाऊल. त्यानंतर हा आहे आकाश दादा. बघूया आता तो फोडतो की नाही ते डब्बा. चांगलाच प्रयत्न होता.
चांगली चांगलीच क्रिया. डबल का बांधतात? म्हणजे जयेश यांनी पातळ रुमाल बांधला का त्यांना? सेटिंग आहे.
आता चाललेले आहेत अनिल बाबा. बघूया ते डब्बा फोडतात की नाही ते. अरे बापरे.
चांगलाच फटका होता, चांगलाच पायाला लागला असता आणि दुखापत झाली असती तर आता येवले डॉक्टर नसते ना, कुठले डॉक्टर? राऊत डॉक्टर आपल्याला भावले असते. अच्छा.
आमचे प्रसाद काका खूप चांगल्या प्रकारे अँकरिंग करतात.
चिराग हे वडराई वडराई गावात प्रत्यक्ष स्ट्रायकर आहे, the one of the one Tembhi TFC group. Chirag Santosh Tandel यांचे सुपुत्र.
आणि अध्यक्ष आता डबा फोडणीसाठी सज्ज सुनील मेहेर.
आता चाललेले आहेत सुनील बाबा. बघूया सुनील बाबा डब्बा फोडतात की नाही. सुनील बाबा भलतीच ठिकाणी चाललेत. चांगलाच प्रयत्न होता बाबांचा देखील. हे आमचे कल्पेश भाऊ. बघूया.
वाट चुकली, वाट चुकणार.
ते डब्यापर्यंत पोचूच नाही शकले. जयेश भाऊ बघा आता काय करतो. हे देखील आमचे काकाच आहेत गावातले. बघूया. त्यांचा फाऊल गेला. हा आहे जयेश दादा. बघूया आता जयेश दादा फोडतो की नाही ते. फारच हळूहळू चाललेले आहेत.
फार विचार करतायत मारू की नको. हे योगेश काका, ते पावलं मोजत जात आहेत असं वाटतंय.
त्यांची पावले अशी पडत होती की संगीतासाठी मराठी किरण नाईक यांच्यासाठी. मला तरी वाटते पाण्याची बॉटल घ्यायला जात होते ते, चुकले रस्ता. पाण्याची बॉटल हवी होती त्यांना, कोणाला घ्यायची होती का डिलिव्हर करायची होती? हा, one of the 37 number, 37 number.
हे धीरू काका. त्यानंतर आमचे प्रसाद काकाला ट्रेन पकडायची होती. एवढे फास्ट गेले की सांगूच नका, डब्याच्या पर्यंत पोचूच नाही शकले. अँकरिंग करायची घाई होती वाटते त्यांना. त्यानंतर हा तन्मेश दादा बघूया.
फाऊल, फाऊल आहे, नो बॉल आहे, नो.
आता आमचा नितीन मामा बघू काय करतो. मामाला देखील फारच घाई वाटते. मामा भलतीच ठिकाणी गेला. बघूया आता हे आमचे इतुल दादा, बघूया इतुल दादा डब्बा फोडतो की नाही ते.
कृपया भांडू नये.
ही सलोनी दीदी, बघूया ती डब्बा फोडते की नाही ते.
घरी जा.
फारच लांब होता डब्याच्या. ही मोनाली, बघूया आता ही डब्बा फोडते की नाही ते.
रात्रीचे वडे खायला खूप जणांना आवडते वाटते, वडेवाल्याकडेच जातात.
ही राजवीताई, बघूया आता ती डब्बा फोडते का. फारच घाईघाईत चाललेत. आता हळू झाले.
ओ, जिथे जायचं होतं तिथेच जायचं होतं त्यांना, त्यामुळे अटेम्प्ट चुकला त्यांचा. राईट घेतलेला त्यांनी.
उपासना नाही, साक्षीताई. साक्षीताई बघूया आता काय करते.
Foul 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 foul
foul, तिचा देखील फाऊल गेला. फारच पुढे गेली ती. ही सिद्धिकाताई, बघूया काय करते. ही रिया, बघूया आता डब्बा फोडते की नाही ते. तिला हसायलाच आलं मध्ये.
foul foul आहे ना?
फाऊल आहे.
चांगला अटेम्प्ट होता. फुलांना टोली
आता बघा घरी जाऊन तुला.
त्यानंतर आमच्या गावातल्या बायका लागल्या नाचायला. त्यांची मी व्हिडिओ देखील घेतली. त्यांनी एक व्हिडिओ काढली, माझ्या डोहीवर भरली घागर ही ह्या गाण्यावर. आणि मग ते नंतर लागले नाचायला. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि